नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? Antara foodie vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला खरड्यातील झणझणीत गावरान चिकन दाखवणार आहे. तर इथे मी चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मीठ लावून आणि हे साहित्य घेतलेलं आहे कोथिंबीर, टोमॅटो, कांदा, भाजकं वाटण आणि हे खरडा आहे. खरड्यामध्ये आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर, मिरची असं आहे आणि इथे गरम मसाला, हळद, धना पावडर, लाल तिखट आणि हे सुहानाचा चिकन मसाला पॅकेट घेतलेला आहे. तर इथे माझा कांदा भाजून झालेला आहे. मी विसरले कांदा तुम्हाला दाखवायला, तर कांदा भाजून झालेला आहे. आता त्यामध्ये घातलेला आहे मी टोमॅटो आणि टोमॅटो देखील छान मऊ होईपर्यंत मी भाजून घेणार आहे. आणि आता टोमॅटो देखील भाजून झालेला आहे. आता मी आपला घेतलेला खरडा घालणार आहे. तर खरडा आपण छान असा तेलावर भाजून घ्यायचा आहे, म्हणजे छान अशी एक वेगळी टेस्ट येते. आता खरडा भाजून झालेला आहे. आता मी घातलेला आहे आपलं भाजकं वाटण. तर भाजकं काळं वाटण आहे ते आणि त्यामध्येच घातलेलं आहे मी मसाला, हळद, धना पावडर, गरम मसाला आणि सुहाना चिकन मसाला. तर आता हे देखील आपण छान असं भाजून घेऊया. अगदी तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि हे आता छान असं परतून झालं की आपण त्यामध्येच घालणार आहोत आपलं घेतलेलं गावरान मटण. तर गावरान चिकनला मी मीठ लावून ठेवलेलं होतं, त्यामुळे उग्रसपणा कमी होतो आणि छान टेस्ट येते. याआधी पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर हे देखील मी छान असं आता एकजीव करून घेणार आहे. तर आता हे छान असं आपलं एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही पाणी घालायचं आहे. मी थोडं जास्त घालणार आहे कारण आम्हाला रस्सा देखील हवा आहे आणि ते शिजायला देखील छान असं होतं. तर आता वरून आपण छान कोथिंबीर घालून कुकरचं झाकण लावून घेऊया आणि एक 10 ते 15 शिट्ट्या करून घेऊया, कारण गावरान चिकनला खूप वेळ लागतो शिजायला. तर इथे बघा त्यातल्या 10 ते 15 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आता मी कुकर उघडून दाखवते तुम्हाला. मस्त असं तरीदार आपलं गावठी गावरान खरड्यातील चिकन तयार आहे. तर इथे बघू शकता खूप कलर छान आलेला आहे. तर आता एका सर्विंग प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊया. गटारी स्पेशल बनवलेलं आहे, तर खूप छान दिसतंय, बघू शकता कलर खूप छान आलेला आहे आणि चवीला देखील तितकंच भन्नाट झालेलं आहे. तर नक्की करून बघा आणि कशी वाटली माझी रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.